भरवसा देवावर त्याच्या ज्याचा भरवसा देवावर त्याच्या नावावर त्याच वाळीत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर याच वाळीत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर वाशिणात नुसत्यात डागतोय तो तोपाशी नुसत्यात डागतोय तो न काळू आईला घालतोय खेपा काळू आईला घालतोय खेपा अहो धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा आणि घरात बसवतो गणपती बाप्पा घरात बसवतो गणपती बाप्पा काही कामाचा हसु नर तू असून पदवीधर काही कामात जो असून पदवीधर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही जितत आंबेडकर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही जिथत आंबेडकर त्याच वाळेत टाकावं घर जित नाही जिथत आंबेडकर छाती ठो हा जय भीम करतो छाती ठोकणी अजय भीम करतो मंगळवार गुरुवार उपास धरतो मंगळवार गुरुवार उपास धरतो अरे भीमा मुळ यशी गाडीत फिरतो भीमा मुळ यशी गाडीत फिरतो कोंबडनी बकर देवाला मारतो कोंबडणी बकर देवाला मारतो आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर आपल्या जाऊन गावावर खाली खंडोबाचा जागर वाळीत टाकाव घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकावं घर जिथ नाही दिसत आंबेडकर भीमाचा फोटो लाकेट मधी माकेट मधी अंगारा देवाचा पाकिट मधी देवाचं पाकिट मधी बुद्ध विहारी येत नाही कधी बुद्ध विहारी येत नाही कधी न सवलती घेतो या साऱ्याच्या आधी सवलती घेतो या साऱ्याच्या आधी शुभ्र वस्त्रही अंगावर नुसता दिवसावर शुभ्र वस्त्रही अंगावर नुसता दिव बर टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीच टाकावं घर जीत नाही दिसत आंबेडकर भीमा मुळ हा शिकला राम झाले भीमराव जरा आम्हीच असतो वळीत गुर आम्हीच असतो वळीत गुर आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या सरचर आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर त्याच वाळेत टाकावं घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकावं घर नाही दिसत आंबेडकर ज्याचा भरवसा देवावर त्याच्या तुकावर नावावर ज्याचा भरवसा देवावर

सगळेजण <laughs> म्हणतात ते सोलापूरला पण आले होते आज इथे धम्मा पर्यटनामध्ये आलेले आहेत सातारा जिल्ह्यातून आमच्या सातारा जिल्ह्याचे श्रीमंत दोंडीबा घोरपडे सर या ठिकाणी आहेत केंद्रीय शिक्षक आहेत धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा कार्य करतात नवीन जिल्हा अध्यक्षाची निवड झालेली आहे त्यांना सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो या सातारा जिल्ह्याचे हे सर्व